नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हौसे खातर कमरेला पिस्टल लावून फिरणाऱ्या अल्पवयीन मुलाला सहकारनगर पोलिसांनी पकडलंय. त्याच्याकडून गावठी पिस्टल जप्त केलंय. सहकारनगर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार हे नववर्षाच्या आगमनानिमित्त बंदोबस्तासाठी पेट्रोलिंग करत होते. ते तीन हत्ती चौकात आले असताना पोलीस अंमलदार अमोल पवार यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक जण के के मार्केटच्या पार्किंगमध्ये जागेतील TVS शोरूमच्या पाठीमागील गल्लीत कोणाची तरी वाट पाहत असून त्याच्या कमरेला पिस्टलसारखे हत्यार लावलेले दिसत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांनी तातडीने कारवाई करण्यास सांगितले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील आणि अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी बालाजीनगरला जाऊन या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. त्याच्या पॅन्टमध्ये खोचलेले 60,000 रुपयांचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह जप्त केले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.